जाणता ज्ञाने ग्रासिले अभिलासे, बांधिले ते मायाजाळी बुडाले ते तृष्णा बहुत. चौज्ञानी आठे भक्तासी, चतुर्वीस संन्यासी, उकाल मुक्ताशी आणि सकळ गुरुजनासी माझे दंडवत. मी योगराज करंजीकर. आज मी तुम्हाला स्वामींच्या सान्निध्यात असलेल्या बालभक्ताविषयी तुम्हाला दोन शब्दात सांगणार आहे. लिया चरि लिया चरित्रातील एका बालभक्ताची लिया मला आठवते. त्यांनी त्यांच्या खेळण्यातून दाखवले की ईश्वर भक्तीत लीन कसे व्हावे. ही लिया मंगरूळ येथील आहे. स्वामींचा मुक्काम मंगरूळ येथे होता. स्वामींच्या सोबत भक्तिजन होते. त्यामध्ये चांगदेव भट्ट नावाचे एक बालभक्त होते. त्या बालभक्ताला स्वामींनी खेळायला जायची आज्ञा दिली. भट्ट खेळायला निघाले. तेवढ्यात बायसा म्हणतात, भटका तू खेळायला जात आहेस, जाताना हे देवाचे वस्त्र घेऊन जा व धुवून आण. हो म्हणून चांगदेव भट्ट नदीकडे निघाले. सर्वप्रथम त्यांनी देवाचे वस्त्र धुवून वाळत घातले. नंतर ते वाळवंटात खेळ खेळू लागले. नदीपात्रात ओलसर माती मिश्रित वाळू पायावर थापून त्याचे दोन खोपे तयार केले. नंतर ते म्हणतात, हे श्री चांगदेवरावांची गुंफा, श्री गुडनामरावांची गुंफा, असं म्हणून ते खोप्याकडे हात जम जोडून नमस्कार करीत असा खेळ ते खेळू लागले व ते वलसर वाळूच्या गुंफा बांधू लागले. बराच वेळ झाला होता. इकडे स्वामींचे भोजन झाले. पहुड झाला पहुड झाला तरी चांगदेव भट्ट काही घरी आलेच नाही. बाईसा स्वामींना म्हणतात, बाबा बाबा, भट्टिका वस्त्र धुवायला नदीकडे गेला आहे, अजून का नाही आला? सर्वांना श्री चक्रधर स्वामी चांगदेव भट्टाला आणण्यासाठी नदीकडे निघाले. त्यांचा तो नामस्मरणाचा खेळ चालूच होता. त्यांचा तो नामस्मरणाचा खेळ स्वामी कौतुकाने पाहत होते. सर्वांना श्री चक्र आ ते खेळ खेळण्यात एवढे रमले होते की कधी सायंकाळ झाली, कधी सूर्य मावळला याचे सुद्धा त्यांना भान राहिले नाही. एवढंच काय तर कधी स्वामी आले हे सुद्धा त्यांच्या लक्षात आले नाही. जे जेव्हा स्वामींची सावली चांगदेव भट्टावर पडली व ते भानावर आले, त्यांनी पाठीमागे त्यांनी पाठीमागे वळून दंडवत केला, श्री चरणा लागले. सर स्वामी त्यांना अत्यंत प्रसन्न होऊन स्वामी त्यांना म्हणतात, भट्टिका काही खेळ खेळत असा, देवीचे श्री प्रभूते आठविता, देवीची याती आठविता, असाच खेळ खेळावा ज्यात ना परमेश्वराचे नामस्मरण घडले पाहिजे. चांगदेव खेळ खेळती, दोन्ही हात गुंफे जोडीती, तोषले स्वामी पाहून ते, जोडिले देवाशी नाते. ही अधिकार पूर्वीचे होते, जोडिले देवाशी नाते. सर्वांना श्री चक्रधर. मी माझे दोन शब्द बोलून संपवतो. धन्यवाद. प्रणाम. सर्व.